बहुजनांचे नेते सहदेव रामचंद्र झेंडे तात्या यांना डॉक्टर ऑफ सोशल वर्क पदवीने सन्मानित. मिरज येथील एक सामाजिक सलोखा मनात धरून काम करणारे सर्वसामान्यातील सामान्य कार्यकर्ते व संपूर्ण तालुक्यात एक कामाचा माणूस म्हणून ओळखले जाणारे सहदेव झेंडे तात्या यांना International Unis Education Council U C University of France यांच्याकडून डॉक्टर ऑफ सोशल वर्क पदवीने सन्मानित करण्यात आले. झेंडे तात्या यांना त्यांच्या या यशाचे परिसरातून कौतुक केलं जात आहे. गोवा येथील वास्को शहरात the flora grand resort येथे झालेल्या एका शानदार कार्यक्रमात सहदेव झेंडे तात्या यांना या पदवीने सन्मानित करण्यात आलं. सहदेव झेंडे तात्या हे एक तळागाळात काम करणारे एक सच्चे सामाजिक कार्यकर्ते असून आजपर्यंत त्यांनी गोरगरीब बहुजन समाजातील लोकांना त्यांचा हक्काची जाणीव करून देऊन त्यांना अधिकार मिळवून दिला आहे. त्यांनी अनेक विधवा, परित्यक्ता, अपंग, घटस्फोटित, दुर्धर आजाराने त्रस्त अशांना शासनाच्या विविध योजना मिळवून दिल्या आहेत. त्याचबरोबर समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी विविध योजनेतून शैक्षणिक मदत मिळवून दिली आहे. यामुळे कित्येक विद्यार्थी हे इंजिनियर, डॉक्टर झाले आहेत, तर कित्येक सर्वसामान्य विद्यार्थी हे उच्च शिक्षित बनले आहेत. समाजातील अनेक समस्यासाठी धावून जाणारा कामगार व जनसामान्यांचा नेता म्हणून सर्वत्र त्यांची ओळख आहे. बहुजन समाजातील एक अभ्यासू नेतृत्व म्हणूनही त्यांना परिसरात ओळखलं जातं. अशा शिव, शाहू, फुले, आंबेडकर विचारधारेचा प्रसार करणाऱ्या कार्यकर्त्याचा सन्मान इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी ऑफ फ्रान्स यांनी केला असून त्यांचे या कामी सर्वत्र कौतुक केलं जात आहे. यावेळी उपस्थित काउन्सिलचे चेअरमन पर्सन डॉक्टर प्रभू यांनी सहदेव झेंडे तात्या यांना डॉक्टर ऑफ सोशल वर्क ही पदवी प्रदान केली. यामुळे University Ambassador Miss Doctor Elena Madam, Maharashtra State Director Doctor Ganesh Waikar तसेच प्रमुख पाहुणे डॉक्टर प्राध्यापक संतोष कदम सर, डॉक्टर मीनाक्षी वायकर यांच्या हस्ते डॉक्टरेट देण्यात आली. त्यांच्या पदवीमुळे त्यांचे कर्तृत्व सिद्ध झालं आहे. त्यामुळे त्यांचे सामाजिक व शैक्षणिक स्तरावर शुभेच्छापर अभिनंदन केलं जात आहे. Hirkani News करिता सहसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.